सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी ashadi ekadashi म्हणतात. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देव निद्रावस्थेत असतात अशी आपल्याकडे समजूत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असेही म्हणतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळावा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतले जाते. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथील पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेहून निवृत्तीनाथांची, पैठणीहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची विठ्ठल नामाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येतात. हाच सोहळा अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. या दिवशी वारकरी संप्रदायात किंवा प्रत्येक घरामध्ये उपवास करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होत असते. तो कार्तिकी एकादशीला संपत असतो. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरिविष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्रांचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येत असतो. इतकं महत्त्व ह्या आषाढी एकादशीला आहे. तर या आषाढी एकादशीच्या वेळेस तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण हे जे पाच पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपल्याला खायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण काय होतं आपल्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे ना तर ते आपल्याला मिळत नाही. आपण म्हणतो की माझ्या कष्टाचं फळ मला काय मिळत नाही, कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ह्या चुकांमुळेच आपल्याला आपल्या कष्टाचं जे फळ आहे तर ते मिळत नसतं. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या ज्या काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आता यंदा सहा जुलै रोजी देवशयनी ashadi ekadashi ही साजरी केली जाणार आहे. एकादशी तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि त्यानंतर सहा जुलैपर्यंत एकादशी जी आहे तर ती असणार आहे आणि उदया तिथीला आपल्याकडे खूप महत्त्व दिल्यामुळे ashadi ekadashi ही सहा जुलैला साजरी केली जाणार आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात. त्यामध्ये बघा तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीची पानं जी आहेत तर ते आपल्या प्रत्येकाच्या घरात तुळस असते, तर ह्या तुळशीची पानं चुकूनही आपल्याला तोडायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी तुळशीला कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ जे असतात तर ते अर्पण करायचे नसतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंसाठी तुळशीने निर्जला उपवास जो असतो तर तो धरलेला असतो आणि याचं खूप मोठं महापाप हे आपल्याला लागत असतं. याच दिवशी आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण झालंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला अजून काही सेवा या दिवशी करायच्या असतात तर एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचं पठण करत करत तुम्हाला ते श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या तरीही आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी दानधर्म तुम्ही जितका जास्त कराल ना तर तितकं त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तुम्ही गरीबाला पाच रुपये, दहा रुपये अन्न, वस्त्र, निवारा तुम्ही जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही दान करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जे आपण भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती ठेवलेली आहे, मग ती विठ्ठलाची असो, रामाची असो किंवा बालकृष्णाची असो, कृष्णाची असो, तर आपल्याला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई, त्याचबरोबर पिवळ्या कलरचे वस्त्र श्रीहरी विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुमच्या घराच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी आणि घरातील सर्व दुःख दारिद्र्य दूर, दोष दूर करण्यासाठी श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जरी आषाढी एकादशीच्या दिवशी केल्या तरीही त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळू शकतो. त्यानंतर या दिवशी चुकूनही कोणासोबतही भांडण करू नका. तुमच्यासोबत एखादा व्यक्ती भांडायला आला तरी या दिवशी तुम्ही माघार घेतली तरीही चालेल. कारण काय असतं, या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते ना तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असते आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जेला आपल्याकडे आकर्षित करायचं आहे, निगेटिव्ह एनर्जीला आपल्याकडे आकर्षित करायचं नाही. त्यामुळे या दिवशी घरामध्ये सुद्धा नवरा बायकोने भांडण करू नये. त्याचबरोबर घरामध्ये लहान मुलं असतात तर त्यांच्यावरती सुद्धा या दिवशी ओरडू नये. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या दिवशी पाळायच्या असतात. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला फक्त प्रभू श्री हरिविष्णूंची उपासना करायची आहे. मनातल्या मनामध्ये फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन जे आहे तर ते या दिवशी करायचं आहे. आता त्यानंतर बघा, या दिवशी तुम्ही उपवास जर करत असाल तर उपवासाचे सर्व पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उपवासाचे पदार्थ बनवत असताना त्यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या वस्तू असतात, जसं की आता मीठ जे असतं तर ते मीठ त्यामध्ये सेंधव मीठ जे असतं तर ते आपल्याला टाकायचं असतं. आपलं जे सफेद आयोडीनचं मीठ असतं तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं नसतं. त्यानंतर तेलाचा वापर करत असताना आपल्याला जी दुसरी वस्तू आहे ते म्हणजे शेंगदाणा तेलाचा आपल्याला तिथे वापर करायचा आहे. सोयाबीन तेलाचा तुम्ही वापर या दिवशी चुकूनही करू नका किंवा मग तुम्ही सूर्यफूल तेलाचा देखील या दिवशी वापर आपल्या पदार्थ बनवण्यासाठी करू शकता. मग बाकीचे जे काही उपवासाचे पदार्थ असतील मग त्यामध्ये खिचडी असेल, बटाटा असेल, राजगिरा असेल, हे सर्व पदार्थ, भगर असेल, हे सर्व पदार्थ तुम्ही उपवासासाठी खाऊ शकतात. आता अजून कोणकोणते पदार्थ आपल्याला खायचे नाही, त्यामध्ये जर तुम्ही उपवास करत नसाल, आता वयोवृद्ध असतात, आजारी व्यक्ती असतात, त्यांना उपवास करणं शक्य नसतं, त्यामुळे त्यांनी सात्विक अन्न ग्रहण करायचं असतं. सर्वात पहिले या दिवशी कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य असावा. त्यानंतर पुढचं म्हणजे दुसरी वस्तू जी आहे ते म्हणजे वांग. वांग हे तामसिक आहारामध्ये येत असतं, त्यामुळे आपल्याला वांग्याचं सेवन हे या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये करायचं नाही आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये आपल्याला भोपळा जो असतो, दुधी भोपळा असतो बघा, तर त्याचं सेवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये करायचं नाही आहे. बार्ली जी असते तर त्या बार्लीचं सेवनसुद्धा या दिवशी घरामध्ये केलं जात नाही. या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. तर हे जे पाच पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहे, सर्वात पहिलं म्हणजे आयोडीनचं नमक, त्यानंतर सोयाबीन तेल, त्याचबरोबर जो तिसरा पदार्थ असणार आहे ते म्हणजे वांगे. वांगे या दिवशी खाऊ नका. चौथा पदार्थ आहे ते म्हणजे भोपळा म्हणजे दुधी भोपळा आणि पाचवा जो पदार्थ आहे ते म्हणजे कांदा लसूण. सहावा पदार्थ असणार आहे नॉनव्हेज. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला या दिवशी खाणं जे आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. चुकूनही या दिवशी घरामध्ये हे पदार्थ खाऊ नका किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला हे पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाही. ह्या सर्व गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण आषाढी एकादशीचं जे फळ आहे तर ते मिळेल. श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल, कारण माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना केली जाते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी पाळा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.